जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरतीबद्दल महत्वाची अपडेट समोर आलेली आहे. एकंदरीत बरेच दिवसापासून आपण वाट बघतोय की पोलीस भरतीचं मैदानी चाचणी कधी सुरू होईल आणि याबरोबरच अनेक जिल्ह्यांची परिपत्रक बाहेर निघालेली आहेत आणि एकंदरीत मैदानी चाचणी कधी सुरू होईल याच्यावरून आपल्याला कळेल. आणि परिपत्रकाबरोबरच आता कोणकोणत्या जिल्ह्याची नेमकं परिपत्रक निघालेले आहेत आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे मुंबई शहराचं ग्राउंड कधीपर्यंत सुरू होईल हे सुद्धा तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजची जी काही इन्फॉर्मेशन आपल्या जवळ आलेली आहे या इन्फॉर्मेशन नुसार काही जिल्ह्यांचे जवळपास ग्राउंडची लिस्ट समोर आलेली आहे. यामध्ये ग्राउंडच्या तारखा आता कोणकोणत्या जिल्ह्यांच्या आलेल्या आहेत ते आपण बघूया. या ठिकाणी आपण पाहू शकतो. ठीक आहे, चला तर बघा कोणकोणत्या जिल्ह्यांचे तारखा आलेल्या आहेत. तर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांचं जे काही मैदानी चाचणी सुरू होणार आहे ते 20 जानेवारी पासून सुरू होईल असं आपल्याला म्हटलेलं आहे. याच्यामध्ये शक्यता हा शब्द वापरलेला आहे, लक्षात ठेवा, शक्यता हा शब्द वापरलेला आहे. त्यामुळे 2-4 तारीख 2-4 दिवस मागे पुढे होऊ शकतं त्याच्यामध्ये. असं नाही की त्याने आपल्याला 20 तारीख म्हटले की 20 जानेवारीलाच सुरू होऊन जाईल, तर 2-4 दिवस मागे पुढे होऊ शकतात. शक्यतो कमी होणार नाही, पुढे जाणार आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर नवी मुंबईची सुद्धा तारीख आलेली आहे आणि ही तारीख सुद्धा आहे 20 जानेवारी पासून नवी मुंबईचं मैदानी चाचणी सुरू होऊन जाईल. म्हणजे बघा ह्यामध्ये सुद्धा शक्यता शब्द वापरलेला आहे, 2 दिवस मागे पुढे होऊ शकतात. त्याच्यानंतर पुढची तारीख आहे मीरा भाईंदर. मीरा भाईंदर सुद्धा 28 जानेवारी पासून सुरू होत आहेत मैदानी चाचणीला. त्याच्यानंतर लोहमार्ग मुंबई पोलीस GRPचं यांचं सुद्धा 20 जानेवारीची तारीख दिलेली आहे. त्याच्यानंतर सोलापूर शहर ग्रामीण याची देखील 20 तारीख दिलेली आहे. ह्या ज्या काही तारखा दिलेल्या आहेत याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो, पण एवढं तर निश्चित झालं की 20 जानेवारी पासून मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. काही जिल्ह्यांची 20 तारखेला सुरुवात होऊन जाईल, काही जिल्हे थोडे दिवस आणखी थांबतील. म्हणजे एकंदरीत जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुमचं मैदानी चाचणी लागलेल्या आहेत. आणि मित्रांनो, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगितलं होतं, जानेवारीचा शेवटचा आठवडा किंवा फेब्रुवारीचा पहिला आठवडा या आठवड्यामध्ये मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. आणि त्याच पद्धतीने बघा 20 जानेवारी पासून सुरुवात होणार आहे, यामध्ये आणखी दिवस वाढू शकतात. म्हणजे एकंदरीत जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्यामध्ये तुमचं मैदानी स्टार्ट होऊन जाईल. आता राहिला प्रश्न मुंबईचा. बघा मुंबईचा लेट होतो सर्वांनाच माहिती आहे, पण खूप लेट होईल असं नाहीये.
जसं इलेक्शन वगैरे संपूर्ण संपलं, म्हणजे जानेवारी महिना संपूर्ण पकडून घ्या तुम्ही, जानेवारी महिन्यात तर मुंबईचं सुरुवात होणार नाही, पण फेब्रुवारी महिन्यामध्ये जवळपास 100% मैदानी चाचणीला मुंबईला सुरुवात होऊ शकते. आता जवळपास 3 लाख प्लस, 3 लाखाच्या आसपास मुंबईला फॉर्म आलेले आहेत. त्यामुळे मुंबईचं ग्राउंडला वेळ लागेल, 1 महिना पण लागू शकतो किंवा 2 महिने सुद्धा लागू शकतात टोटल सगळ्यांचे ग्राउंड घेताना. आणि मग त्याच्यानंतर लेखी परीक्षा होईल. फेब्रुवारी मार्च मध्ये लेखी परीक्षा नाही होणार, तर एप्रिलच्या पुढे कधी पण लेखी परीक्षा होऊ शकते. लक्षात ठेवा, एप्रिलच्या पुढे कधी पण लेखी परीक्षा होऊ शकते मुंबईचं. आणि जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी लेखी परीक्षा आयोजन केलं तर तुमचं एप्रिल मे महिन्यामध्ये लेखी परीक्षा होईल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि जर मागच्या वर्षासारखं मुंबई सोडलं आणि अदर जिल्ह्यांचं लेखी परीक्षा घ्यायचं ठरवलं तर तुमचं बघा एप्रिल मध्ये फिक्स लेखी परीक्षा होऊन जाईल. कदाचित मार्चच्या एंडिंग पर्यंत सुद्धा होऊ शकते लेखी परीक्षा, कारण अदर जिल्ह्यांमध्ये फॉर्म कमी आलेले आहेत, जागा कमी आहेत, म्हणून लवकर ग्राउंड उरकून जाईल. आणि जे मेजर जिल्हे आहेत, मुंबई शहर आहे, पुणे आहे, यांचं कदाचित लेट होईल. बाकी सर्व जिल्ह्यांचे एकाच दिवशी लेखी परीक्षा होऊ शकते. मग मित्रांनो, अजून वाट बघू नका, आता लावा जोर आणि करा तयारी. लक्षात ठेवा, पहिली पायरी तुमचा ग्राउंड आहे, त्यामुळे ग्राउंड क्वालिफाईड होऊनच दाखवायचं आहे. बाकी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.